भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. तर आज मस्त sweet potato recipe दाखवणार आहे आणि मग तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मोठा एक रताळ घेतले, ते स्वच्छ धुवून वरची साल काढून घेऊ. जमिनीमध्ये रताळ असल्यामुळे त्याला रेती खूप असते चिटकलेली, तर ते धुवून काही जात नाही, तर वरची साल काढून अशी टाकायची आहे. आणि मस्त याला मोठे मोठे असं चिप्स काढून घ्यायचे आहेत, कारण का तर आपण त्याचे रोल बनवून तळणार आहोत. आणि एकदम असं नवीन असल्यामुळं सगळं मुलांना म्हणा किंवा मोठ्यांना म्हणा थोडंसं वेगळं वाटतं आणि मग फराळच्या ताटामधलं शोभा वाढवणारा हा पदार्थ तयार होतो 5-10 मिनिटामध्ये. असा रोल करून घ्यायचा आहे आणि मध्यभागी असं त्याला टूथपिकनी टोचून घ्यायचे आहेत. मग एक रोल किंवा 2 रोल त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि काही याच्यावरती टाकायचं नाही, असंच तळून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपण त्याच्यावरती साखर भुरभुरून आपण खायचे, खूप सुंदर लागतं ते. नसेल तर साखरेचं पाक टाकू शकता किंवा मध टाकून खाऊ शकता. ऑप्शन भरपूर आहेत आपल्याकडे. आता ह्याला असे सगळे बनवून घ्यायचे आहेत. आणि नवीन म्हटलं की पदार्थ कोणाला नाही आवडत, तीच खिचडी तीच वडे जर खाऊन कंटाळला असेल तर असे युनिक पदार्थ करून खायला हरकत नाही. तेलही आता आपलं गरम झालेले असे सगळे रोल करून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. तळायलासुद्धा फार तेल लागत नाही, पटकन तळला जातो हा पदार्थ. आता हे पहा किती सुंदर झालेले आहे ना. आता तेलामध्ये असे सोडून द्यायचे आणि मस्त गोल्डन कलरचे तळून घ्यायचे आहेत. पटकन तळले जातात, फार असं वेळ लागत नाही. तेल गरम झालेलं आहे. आता पलटी करून घेऊ याला. हे पहा आता हे भाजलेलं आहे आपण. आता याला गोल्डन कलर आलेला आहे पहा, काढून घेऊ. डिशमध्ये काढायची आहे आणि वरून भुरभुरायची आहे पिठी साखर. आणि जर तुमच्याकडे शिकाड्याचं पीठ असेल तर थोडंसं भुरभुरून तुम्ही तळू शकता. तर मी कोणतंही पीठ याच्यामध्ये यूज केलेलं नाही. पहा तरी हे किती सुंदर झालेले उचलून दाखवते. दिसायला तितकेच सुंदर, खायला तितकेच चविष्ट लागतात हे. आणि माझे रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसंच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.